समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत व माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या सूचनेनुसार गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण या योजनेअंतर्गत तहसीलदार कार्यालय पलूस व ग्रामपंचायत भिलवडी यांचे संयुक्त विद्यमाने भिलवडी तालुका पलूस येथे शनिवार दिनांक पाच जुलै रोजी मंडल स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान राबवण्यात आले. सर्वप्रथम प्रांताधिकारी रणजित भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भिलवडी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना तहसीलदार दीप्ती रिठे यांनी सदर अभियानाची माहिती दिली, तर प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी जिल्हाधिकारी यांनी देहदानाबरोबरच राबवलेल्या विविध योजना व शासकीय योजना यांची उपस्थितांना माहिती दिली. यावेळी लक्ष्मी योजना, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले यांचे प्राथमिक स्वरूपात वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानांतर्गत महसूल विभाग, पुरवठा विभागासह शेतकरी, विद्यार्थी, जनता व महिला यांना आवश्यक असणारे दाखले, नोंदी व इतर कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. यामध्ये तलाठी विभागाचे चारशे बासष्ट, पुरवठा विभागाचे अठ्ठ्याहत्तर, संजय गांधी निराधार पेन्शन योजना सतरा, आधार कार्ड दुरुस्ती दहा, उत्पन्नाचे दाखले बेचाळीस, जातीचे दाखले आठ, नॉन क्रिमिलियर सहा, ई डब्ल्यू एस दाखले आठ, डोमासाईल आठ, मतदार यादी नवीन नाव नोंदणी एकोणीस, दुरुस्ती चौदा, फार्मर I D बारा असे एकूण सहाशे अठ्ठ्याऐंशी सेवा नागरिकांना एका दिवसात देण्यात आल्या. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, पुरवठा अधिकारी मंजुळा अत्राम, मनीषा पवार, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, सरपंच शबाना हारून रशीद मुल्ला, उपसरपंच मनोज चौगले, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, मंडल अधिकारी अनिल हांगे यांच्यासह महसूल विभाग, पुरवठा विभागाचे संजय गांधी निराधार योजना विभाग, निवडणूक विभाग आदी विभागांचे पदाधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोमेश्वर जायभाय यांनी केले, तर आभार मंडल अधिकारी अनिल हांगे यांनी मानले. दरम्यान रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानास सदिच्छा भेट देऊन प्रशासनाच्या कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले.
आज या शिबिरमध्ये दिव्यांग व्यक्ती असून सगट मला परसाला जायला ताप कमी करून माझा इथं उत्पन्न दाखला इथं ता मिळालेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
आज भिलवडी येथे कॅम्प सादर केला होता आणि कॅम्पमध्ये मला उत्पन्न दाखला अर्जंट मिळाला आणि असाच कॅम्प घेतला तर लोकांची चांगली सोय होईल किंवा उत्पन्न दाखले चांगले मिळतील किंवा नॉन क्रिमिनल दाखले चांगले मिळतील. असं कॅम्प घेतल्यामुळं लोकांचा फायदा होऊन लवकर दाखले मिळण्यात मिळालं हे आम्हाला एक एक चांगली दिलगिरी व्यक्त करतो मी त्याबद्दल.
मी अदिती चौगुले, मी वसाड्या गावची रहिवासी असून मी भिलवडी येथे कॅम्पमध्ये उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आले आहे आणि उत्पन्नाचा दाखला मला त्वरित मिळाला आहे.
प्रिया लियाकत लाटगे आहे. मी मी कॉ कॉ के डब्ल्यू सी कॉलेजमध्ये शिकते आणि मला उत्पन्न दाखल्याची गरज होती, म्हणून मी भिलवडी येथील कॅम्पमध्ये येऊन उत्पन्न दाखला काढण्याची सोय केली आणि
माझं.
मला उत्पन्नाचा दाखला तात्काळ मिळाला, याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानते.
भिलवडीमध्ये कॅम्प घेण्यात आलेला आहे आणि सात बाराला आमचे नाव लागण्यात आलेले आहे, पत्नीचेही नाव लावण्यात आलेलं आहे.
शैक्षणिक कारणासाठी मला उत्पन्नाचा दाखला हवा होता, तो भिलवडी कॅम्पमध्ये भेटला मला. आणि रेशन कार्डाचं तात्काळ म्हणजे चार पाच वर्ष झाले मला काम पूर्ण झाले नाही, ते आत्ता माझं पूर्ण झालं कॅम्पमध्ये. आणि मोहन नाना तावदर यांच्या सहकार्याने किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळे मला ते काम माझं पूर्ण पूर्ण झालं.
मग ह्या राजस्व अभियानाचा मूळच हेतू असा आहे की जे जे काही आपले प्रश्न आहेत सर्वसामान्यांचे किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न, ते त्या त्या गावामध्ये किंवा त्या त्या मंडळामध्ये जाऊन करावेत की जेणेकरून आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने हे सगळ्या गोष्टी पूर्वी होत होत्या, पूर्वीपासूनही होत आहेत, परंतु ह्या राजस्व अभियानाचा एक असा उद्देश आहे की हे बाबा त्या गावापर्यंत जाऊन त्या अधिक त्या तिथल्या लोकांच्या, स्थानिक लोकांच्या, शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे, जेणेकरून त्यांचा आर्थिक त्रास वाचेल, हेलपाटे वाचतील, वेळ वाचेल आणि या सगळ्या माध्यमातून शासन गतिमान होईल, पारदर्शक होईल. आणि हे सर्व करण्याच्या हेतून हा शासन निर्णय काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपण आता प्रत्येक म्हणजे पलूस तालुक्यातील सर्व मंडल स्तरावर आपण हा कार्यक्रम राबवित आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अभियान आज या ठिकाणी विलोडे येथे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ठिकाणी सदर अभियानामध्ये सर्व प्रकारचे तहसील कार्यालयातील कामकाजाचं या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित असून सर्व कामकाज या ठिकाणी होणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं संजय गांधी श्रावणबाळ योजना असेल, शिधापत्रिकेचं नाव कमी अधिक करणं असेल, नवीन शिधापत्रिका काढणं असेल, त्याचबरोबर जे काही सातबाराच्या अनुषंगाने जी वेगवेगळी कामं आहेत ती सर्व कामकाज या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर नवीन मतदान ओळखपत्र काढायचं असेल, मतदार यादीत नाव कमी करायचं असेल किंवा नावात दुरुस्ती करायची असेल, आधार अपडेट करायचं असेल, ॲग्रिस्टॅक असेल, या सर्व प्रकारचं कामकाज या ठिकाणी आज दिवसभर या ठिकाणी चालणार आहे. या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण कृपया आपल्या महसूल मंडळातील या ठिकाणी शिबिरामध्ये येऊन या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.